प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. नहेम्या पुस्तक. लेखक. यहुदी परंपरा नहेम्याला परमेश्वर विश्रांती देतो या ऐतिहासिक पुस्तकाचा प्राथमिक लेखक म्हणून ओळखत आहे. बहुतेक पुस्तक त्याच्या पहिल्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून लिहिले आहे. त्याच्या तरुणपणाबद्दल किंवा पार्श्वभूमीबद्दल काहीच माहिती नाही. आम्ही त्याला राजा अर्तहशश्त याच्या वैयक्तिक पॅलेबरदार म्हणून पारसी शाही न्यायालयातील प्रौढ म्हणून भेटतो. नहेम्या एक अध्याय अकरा वचन ते दोन अध्याय एक वचन पर्यंत. नहेम्याच्या पुस्तकाला एज्राच्या पुस्तकाचा क्रमवार भाग म्हणजे मागोमाग येणारा भाग म्हणून वाचले जाऊ शकते आणि काही विद्वानांचा असा विश्वास आहे की हे दोन्ही मूलतः एकच काम होते. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इ पू चारशे सत्तावन्न चारशे. हे काम यहुदामध्ये, कदाचित यरुशलेममध्ये किंवा पारसी काळात बाबेलमध्ये परत आल्यानंतर लिहिण्यात आलेले होते. प्राप्तकर्ता. नहेम्याच्या उद्देशाने प्रेक्षक हे इस्रायलाचे वंशज होते, जे बबेल देशामध्ये बंदिवासातून परत आले होते. हेतू लेखकाला स्पष्टपणे हवे होते की त्याच्या वाचकांनी त्याच्या निवडलेल्या लोकांसाठी देवावरील शक्ती व प्रेम आणि त्यांच्याकडे त्याच्या कराराच्या जबाबदाऱ्या ओळखणे आवश्यक आहे. देव प्रार्थनेचे उत्तर देतो. तो लोकांच्या जीवनामध्ये स्वारस्य आहे. त्यांना त्याच्या आदेशांचे पालन करण्याची गरज आहे. लोकांनी एकत्र काम केले पाहिजे आणि त्यांचे स्रोत वाटले पाहिजे. देवाच्या अनुयायांच्या जीवनात स्वार्थीपणाला स्थान नाही. नहेम्याने श्रीमंत आणि उच्चकुलीन लोकांना गरिबांचा फायदा घेण्यास नकार दिला. विषय पुनर्रचना. रूपरेषा. एक. राज्यपाल म्हणून नहेम्याचे प्रथम पद. एक अध्याय एक वचन ते बारावा अध्याय सत्तेचाळीस वचन पर्यंत. दोन. राज्यपाल म्हणून नहेम्याचे दुसरे पद. तेरावा अध्याय एक वचन ते एकतीस वचन पर्यंत.